आज मी दाखवणार तुम्हाला शेगल्याची भाजी करून आणि काळे वाटाण्याची उसळ करून. तर साहित्य सांगते काय काय घेणार आहे मी. टॅमॅटो घेतला आहे बारीक चिरून, कांदा घेतले आहेत दोन बारीक चिरून, ओलं खोबरं, चवीनुसार मीठ, मालवणी मसाला उसळसाठी घेतला आहे, राई घेतले फोडणीला, जिरं, हळद आणि हिंग. चला आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिला आपल्याला उसळ बनवून घेऊया आपण. तेल टाकून घेऊया आपण. स्लो ठेवूया गॅस. सर्वात आधी आपल्याला काय टाकायचं आहे, राई, जिरं, कढीपत्ता, चार पाच पाकळी टाकायचे आपल्याला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊया आपण. टॅमॅटो टाकून घ्यायचा आपल्याला. हळद, मालवणी मसाला, कांदा टाकून घेऊयात. वाटाणे टाकून घ्यायचे. हे व्यवस्थित मसाल्यात परतून घ्यायचे. व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे मसाल्यात. थोडा फास्ट ठेवते मी गॅस. आता आपण ह्याच्यामध्ये वाटप टाकून घेणार आहोत. हे बघा, कांदा खोबऱ्याचं वाटप आहे. आता आपल्या आपल्याला ह्याच्यामध्ये काळे वाटाणे आपण जे उकळून घेतले आहेत कुकरमध्ये ना, त्याचंच पाणी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गरम पाणी, थंड पाण्याचा वापर अजिबात नाही करायचा आपल्याला. हे पाणी टाकून घेऊया. हे सगळं ॲड करायचं आपल्याला. हिंग टाकून घेऊया आपण. चवीनुसार मीठ. थोडा फास्ट करते गॅस.
आता आपण याला झाकण मारून ठेवूया पंधरा मिनिटासाठी. तोपर्यंत आपण शेगल्याची भाजी करायला घेऊया. चला आपण शेगल्याची भाजी करूया. तेल टाकून घेऊया आपण. थोडं तापलं की आपल्याला राई टाकून घ्यायची थोडीशी, जास्त नाही टाकायची आपल्याला, थोडीशी टाकायची. राई तडतड झाली आहे, आपण कांदा टाकून घेऊया फोडणीला. मिरची वगैरे पण तुम्ही टाकू शकता, मी काही टाकणार नाही मिरची वगैरे, कांद्यामध्येच भाजी करणार आहे फक्त. कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला परतवायचा आहे. तेलाची भाजी सोडूया आपण. मी बारीक चिरून घेतलेली आहे, जास्त पण बारीक नाही. तुम्ही टॅमॅटो, चण्याची डाळ पण ॲड करू शकता. मी फक्त कांद्यामध्ये करते. आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित कांद्यामध्ये. कांदा पण मी एकच घेतलेला मोठा आणि शेगल्याची जुडी एकच. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. याला मिक्स करूया. आता आपण याला झाकण मारून ठेवूया, ते जास्त वेळ नाही लागत भाजीला. चला आपण पाच ते सात मिनिटांनी बघू भाजी, तोपर्यंत आपण उसळ बघून घेऊया. आपण उसळ बघून घेऊया. उसळला पण छानपैकी उकळ आली आहे. आपली मालवणी पद्धतीची उसळ रेडी आहे. वाटाणे पण दाखवते तुम्हाला, हे बघा शिजले ते व्यवस्थित. आता आपण याच्यात कोथिंबीर सोडून घेऊया. तोपर्यंत आपली भाजी शिजतेच आहे.
आता आपण गॅस बंद करूया आणि तोपर्यंत आपली भाजी बघूया. भाजी बघून घेऊया. भाजी पण आपली शिजली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये खोबरं ॲड करणार आहोत. खोबरं आपल्याला सगळं टाकायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. शेगड्याची पण भाजी आपली रेडी आहे. आता फक्त एक ते दोन मिनिटासाठी झाकण मारून ठेवते, म्हणजे थोडं खोबरं त्याच्यामध्ये मुळेल ना भाजीमध्ये. भाजी बघून घ्या. आणि झाकण मार फक्त दोन मिनिटं. आपण भाजी बघूया. आपली शेगल्याची भाजी भाजी रेडी आहे. आता आपल्याला ही प्लेटीमध्ये काढायची आहे. आपण आता गॅस बंद करूया.